Hello everyone, dear students. So today we are see standard 7 subject math semi. So we are see the unit test first. So let's start. First question is dash dash number is neither a prime nor a composite number. So answer is 1. Second is the angle bisector of a triangle are congruent. Third is the third power of any number is the cube of that number. Next, the sum of two supplementary angle is 180 degree. So we are see the next question is match the pairs. A group and B group. बघा या ठिकाणी मध्ये तुम्हाला आन्सर दिलेले आहे, स्पेस दिलेला आहे, स्पेसमध्ये तुम्हाला आन्सर लिहायचा आहे. तर यापूर्वी अगोदरच तुम्हाला एक सर्व मुलांना कन्सेप्ट क्लिअर करते की अनेक विद्यार्थ्यांचे मेसेज येतात, मॅडम हाच पेपर येणार आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की प्रत्येक शाळेचे जे वर्ग शिक्षक असतात, जे विषय शिक्षक असतात, तर ते विषय शिक्षकच हे युनिट टेस्ट म्हणजे आकारिक चाचणी, घटक चाचणी 1, घटक चाचणी 2, प्रथम सत्र हे आपापल्या बेसवर प्रश्नपत्रिका काढत असतात. म्हणजेच प्रत्येक शाळेची प्रश्नपत्रिका ही वेगवेगळी असते, त्यामुळे हा सराव पेपर असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, जेवढा तुम्ही सराव करा तेव्हाच तुम्हाला हे यश मिळेल आणि सरावानेच आपल्याला प्रॅक्टिस होते, प्रॅक्टिस झाली तरच तुम्हाला हे चांगले यश मिळेल. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर, जर तुम्हाला तुमचं फ्युचर ब्राईट करायचं असेल, यशस्वी करायचं असेल तर तुम्हाला हा सराव हे करावाच लागणार आहे आणि सराव केला तरच तुम्ही यशस्वी होणार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सराव केला आणि यशस्वी झाले तरच तुमचं फ्युचर देखील ब्राईट आहे. आणि हेच एक क्वेश्चन पेपर नाही तर अनेक क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व करा, कारण की तुमचा पाया इथे भक्कम होईल. तर या पद्धतीने ही एक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करायची होती, त्याच्यामुळे हाच पेपर येईल याच्यावरच तुम्ही अवलंबून राहू नका. तर तुम्ही सराव केला तर तुमचं फ्युचर हे ब्राईट राहणार आहे. सो आता मी आज तुम्हाला क्वेश्चन पेपर जास्त डीपली सांगितले नाही, कारण की हा मेसेज मला सर्व विद्यार्थ्यांना सांगायचा होता.
कारण की व्हिडिओ पडला की हाच मॅडम पेपर येणार आहे का, मग एवढंच करू का, तर अजिबात नाही, आपण सर्व करायचं आहे. पण आता बघा, अनेक शिक्षक किंवा विद्यार्थी हे जवळपास 4 ते 5 मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका असतात, तर त्या प्रश्नपत्रिका करायच्या असतात, जेणेकरून आपल्याला त्यांचा सराव होतो आणि त्याच टाईपचे उदाहरणं असतात आणि फक्त नंबर्स चेंज होतात, परंतु जी मेथड आहे तर ती तीच असते. आणि गणितामध्ये आपल्याला मेथड ही आली पाहिजे असते, फक्त नंबर चेंज होतात आणि मेथड मात्र तीच असते, त्यामुळे आपण सराव हा करायचा आहे. तर चला आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी कन्सेप्ट सांगायची होती तर I think so तुम्हाला ती समजली असेल. आणि हे पुढचे जे काही प्रश्न दिलेले आहेत तर ते नक्की हवं तर वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. आता या अगोदर जे काही प्रश्न होते तर ते सुद्धा तुम्ही लिहून घ्या, कारण की वाटलंच हवं तर व्हिडिओ थोडा पुन्हा मागे घ्या आणि प्रश्नोत्तर लिहून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ, परंतु व्हिडिओ बनवायला देखील कष्ट लागतात, मेहनत लागते. सो हाच येईल का, नाही येणार का, हे करण्यापेक्षा आपण अभ्यास केला तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. बघा आता इथं तुम्हाला LCM सांगितलं आहे, डिजिट दिलेला आहे 12, 15, 45. तर यासाठी तुम्हाला पाढे पाठ करणं फार महत्त्वाचं आहे. तुमचे टेबल्स पाठ असणं अतिशय महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळं तुम्ही टेबल्ससुद्धा हे करा, कारण की टेबल्स तुमचे पाठ असेल तरच तुम्हाला LCM आणि HCF हे काढता येईल, अदरवाईज मग तुम्हाला ते फार हार्ड जाईल. सो LCM हा कंपल्सरी येतो, फक्त या ठिकाणी तुम्हाला काय असेल तर नंबर चेंज असेल, म्हणजे हे कन्फर्म आहे की तुम्हाला LCM हा येणारच आहे. मग या ठिकाणी तुमचे 3 मार्क फिक्स आहे, परंतु ते कसं काढायची याची मेथड तुम्हाला मात्र समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर प्रश्नपत्रिका ही आहे एक, तर त्यातील प्रश्न आणि उत्तरे हे तुम्ही लिहून घ्या, सराव करा. LCM पण येऊ शकतो आणि HCF पण येऊ शकतो, म्हणजेच काय तर लसावी आणि मसावी. आता इथं उभ्या पद्धतीने पण सोडवलेले आहे, आपण आडव्या पद्धतीने देखील हे सोडू शकतो, म्हणजे दोन्हीही मेथड आपण यूज करू शकतो. आपल्याला जी मेथड सोपी वाटते त्या मेथडने आपण केलं तरीही चालेल.
यानंतर मल्टिप्लिकेशन आहे बघा. या ठिकाणी देखील आता -63 multiply -7 is equal to how many? Simple आहे बघा, आपल्याला गुणाकार करायचा आहे आणि गुणाकार करून मायनस मायनसचं प्लस साईन होतं. So hence answer is 441. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, the LCM and HCM of two numbers are 434, 32 and 72 respectively. The numbers is 216. What is the other? तर <clears throat> या ठिकाणी देखील तुम्हाला इथं एक्झाम्पल सोडून दिलेलं आहे. The product of two numbers HCF आणि LCM काढायचं आपल्याला इथं. आता चुकून HCM झालेले, सो प्रिंट मिस्टेक होते कधी कधी. सो हेन्स आता नंबर किती दिलेला आपल्याला इथं? The product of two number, त्यातला एक दिलेला आहे, एक दिलेला नाही आहे, तो आपल्याला काढायचा आहे. सो या पद्धतीने इथं दिलेला आहे. हवं तर तुम्ही सॉल्व करून घेऊ शकता, वहीमध्ये सोडवा आणि प्रॅक्टिस करा. तर या पद्धतीने येऊ शकतं किंवा याच्याऐवजी अदर डिजिटसुद्धा येऊ शकतं, पण मेथड मात्र याच पद्धतीने असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुमचं फ्युचर ब्राईट होण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो. त्यामुळे छान अभ्यास करा, सराव करा, यश मिळवा, चांगले मार्क मिळवा आणि नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेस व्हा. सो पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि येणारे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.